किरणोदय न्यूज निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल महाराष्ट्रामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांचा वाढदिवस संपन्न होत आहे आणि मला वाटतं की अनेक सामाजिक उपक्रमान या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये खेड्यापाड्या आणि शहरामध्ये जर कोणत्या राजकीय नेत्याचा वाढदिवस साजरा होत असेल एवढ्या मोठ्या प्रमाणात तर त्याचं सुद्धा नाव देवा भाव च हे आता सगळ्यांना मान्य करावं लागेल बाकीच्या वाढदिवस आले गेले काही लोकांनी चिंता केली नाही परंतु या वाढदिवसाला रक्तदान शिबिर असेल आमचे जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा यांनी रक्तदान शिबिरं दोन तीन घेतली सगळ्या जिल्ह्यामध्ये झाली आता या ठिकाणी आदरणीय जिल्हाध्यक्ष बाबांनी बोलत असताना सांगितले की आम्ही नेमका या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं हा जिल्हा उभा करायचा हा जिल्हा तसा प्रस्तावित पण पहिल्यांदा विस्थापितांनी या जिल्ह्यामध्ये प्रस्थापितांच्या वाड्याला खिंडार पाडण्याचं काम केलं बाबांनो मी तुम्हाला धन्यवाद देतो की गोपीचंद पडळकर सारखा एक खेड्यातला बोरगा तुम्ही त्याला मायेनं उभा केला आणि तो तुम्ही जी त्याला माया लावली जे तुम्ही त्याला प्रेम दिलं तीच माया तेच प्रेम आणि गावगाड्याच्या मातीचा सुगंध घेऊन हा माणूस उभा राहिला पण या माणसानं प्रस्थापितांना दाखवून दिलं अरे मी शेळीचं दूध प्यालूया पण वाघा सारखे आहे हे मात्र विसरू नका हे खरंच दाखवून दिलं आज दोघे भाऊ राम लक्ष्मी सारखे काम करत आहे गोपीचंद जी आमदार झाले आणि जस ते आमदार झाले तस अनेकांच्या पोटात दुखायला लागलं आता मला काय लोक म्हणतात जय भाऊ तुम्ही त्याच्यावर असताय ते लय बोलतय लय मोठ्यांना शिव्या देतय हे भाऊ बरं नाही तुम्ही त्याला सांगायला पाहिजे मी म्हणलो तुम्ही आम्हाने लय या आता असं ते शिव्या द्यायला लागलं या अजून ते पुढच्या स्टेज वर जायचं आहे मी जावं असं म्हणणार नाही पण मला बरं वाटत या जया भाऊ कारण गोपीचंद पडळकर असेल मी असेल जया भाऊ असेल आम्हाला वारसा काहीच नाही आमचा भाव आमदार नाही खासदार नाही कारखानदार नाही काही नाही अरे वारसा नसणारी माणसं या महाराष्ट्रामध्ये देवाभाऊने बरोबर घेतली आणि प्रस्थापितांचे वाडे उद्ध्वस्त केले पाडले सगळे म्हणतात गोपीचंद पडळकर रोज चर्चेत असते अरे आम्ही एवढ्या लोकांना घ्यायला आणलं या आता ती गोपीचंद पडळकरला घेरायला गे बघती ती त्याला घेरलं मला कळलं की मी लगेच काठी घेऊन पळत असतो बाग आता परवा सगळ्या चर्चा चालू आहेत मला काय म्हणलं ते हय वाईट शिवाय येते अरे म्हणलं ही गावाकडची भाषा आहे पारावर आम्ही या शिव्या रोजच देऊया तुम्हाला पहिल्यांदा ऐकायला मिळाल्या त्या अजून खऱ्या शिव्या आमच्या किशात आहेत त्या बाहेर काढल्या तर तुम्ही तोंड दाखवणार नाही पण काही अजून दे बांदर निघाला मुंबईत जाऊन सुद्धा सांगितलं या चलता बरोबर दाखवून गेलं आडवाड आडवा आलं मी नाव घेतलं नाही आडवाड म्हटलो नाही तुम्ही आणि काहीतरी भिला अरे हे म्हणतात एडा सत्तेचा माज झाला अरे पन्नास वर्ष सत्तेचा माल तुम्हाला आलेला होता आणि तो सत्तेचा मास च... खानापूर आटपाडीतला एक तरुण पोरगा उतरत होता हा खऱ्या त्यांना इतिहास लिहिला झाला <प्था> भाऊ मंत्री झाल्याबरोबर भाऊच्या सगळी सगळीकडे जाग झाल जागे कोण झाली जे पन्नास पन्नास वर्ष सत्यत होती ते सगळे चक्र विवाह करायला लागले सगळ्यांनी घेरायचा के प्रयत्न केला अरे जया असेल गोपीचंद असल मी असेल आम्ही पहिलंच आहे पण तुमचा आम्ही जर फाडायला लागलो ला, ला ना तर तुम्हाने तोंड दाखवायला जागा राहणार नाही तो दाखवायला आणि म्हणून इथं जमलेल्या सगळ्या शेतकरी भावांना माय मावलीला सांगतो की गोपीचंद पडाळकर हा एकटा नाही या महाराष्ट्रातला बहुजन समाज हा गोपीचंद पडाळकर यांच्या खंद्याला खंदा लावून उभा आहे आता काही लोकांना वाईट वाटत असेल ते लय तोंड सोडायला लागले आता तुम्ही पन्नास वर्ष सोडलं आता खमक्या कुठंतरी उभा राहिला सडे तोंड उत्तर द्याला आणि म्हणून निश्चित मी गोपीचंदला धन्यवाद देतो रात्र दिवस धावणारा रा, एक युवा नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजाचं आलं आमच्या बरोबर आदरणीय भाऊ हे खंद्याला खंदा लावून उभाय आमचं तर तिघ तीन तिघ चौग आहे आम्ही असा सुगाव कुठं काय लागला की आम्ही लगेच हातात घालतो अरे कुणाला आता मी बातमी ऐकली भाऊ दोन दिवस सहा मंत्र्यांच्या विकेट उडणार या आताच्या कलियोगातल्या संजय संजयला पडलं पटलं किंवा महाभारतातला नाही मला एक कार्यकर्ता आला आणि म्हटला सकाळ सकाळी भाव सहा मंत्र्यांच्या विकेट पटणार अरे म्हटलं तू ऐकलंच कुठं म्हणला टीव्हीवर मी म्हंटलो बहुतेक संजय राऊत आता कोमोडवर बसूनच मुलाखत येते काय साडेसहा वाजलेल्या होत्या अरे हे सरकार भक्कम आहे हे सरकार या राज्याला विकासात्मक पुढे घेऊन जात आहे देवाभाऊच्या नेतृत्वाखाली हे सरकार समाजासाठी रात्र दिवास काम करत आहे तुम्ही कितीही देव पाण्यात घातलं तरी सुद्धा तुमच्या तोंडाला आता यश ये येणार नाही कारण मी ऐकलंय त्यावेळी संजय राऊत मलायचे आम्ही पंचवीस वर्ष सत्तेवर राहणार अरे पंचवीस महिना तू राहू शकला नाहीस आणि म्हणून मला खात्री आहे की देवाभाऊचं सरकार मी पंचवीस म्हणणार नाही पण पुढच्या वेळी सुद्धा देवा, सरकार, देवा, सरकार, ना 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 देवा सरकार या महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती असणार आम्हाला अभिमान आहे त्या सरकारमध्ये एक बहुजन समाजातला अठरा पगड जातीतला एक सामान्य व्यक्ती आज तिथं मंत्री म्हणून आज त्या सरकारमध्ये काम करत आहे सातारा जिल्ह्यामध्ये अनेक प्रस्तापितांना जया भाऊ घेण्याचा प्रयत्न केला पण एक सामान्य कुटुंबातलं पोरगा दुष्काळ पट्ट्यातलं पोरगा नुसतं मंत्री झालं नाही तर ग्राम विकास खात्याचं था मंत्री झालं अरे हे देवा भाऊची सेना आहे अशी माणसं तेवाहून जपली आणि अशी माणसं जपली म्हणून बाबा वडकर असेल भाव असेल मी असेल आम्ही राजकारणामध्ये टिकलो नाहीतर बाबा सदाभाऊ दुसऱ्यांना दिसला असता का पहिल्यांदा आमदार झाला मंत्री झाला नंतर सगळ्यांना बाबा वाटलं घडी आता हिस्का इसक, हिस्काळला पण दुसऱ्यांदा सुद्धा आमदार झालो भाऊ म्हणून ला आता जॅकेट घालायला लागलो आता तिसऱ्यांदा काय होतय बघूया आता तिसऱ्यांदा काय होतय म्हणलं की काय गडी आमच्या जिल्ह्यात झोपायची नाही बोलवले हो ग बाबा पण मला खात्री आहे मी खानापूर आटपाडी या मतदारसंघातल्या जनतेला सांगतो की गोपीचंद पडाळकर हे जर इज्जतचे आमदार असले तरी खार, खार जशी आकाश भरारी घेते पण तिचं लक्ष पिल्ल्या पशे असत गोपीचंद पडळकरांच लक्ष हे खानापूर आटपाडीवरती आहे येणारे जिल्हा परिषद पंचायत समित्या त्या ताततीनं लढवायचे आणि मी भाव किमानी सांगतो तुम्ही देवा सांगा हे आमच्या आता तरुण अध्यक्ष आहे यावेळी सांगली जिल्हा परिषदेवरती महायुतीचा झेंडा फडकलेला असेल अशी बाद शंका बाळगू नका एवढी एकसांतपणा या निवडणुकीमध्ये आम्ही जाणार आहोत धन्यवाद बराच वेळ झाला अजून पडळ तुम्हाला तर त्यांना ऐकता या टी व्ही लावलं की पडळकरच दिसतं या दुसरं कोण दिसना म्हणजे दुष्काळ भागाच नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फातूर की गाजवून जर कुणी नेला असेल तर त्याचं नाव आहे गोपीचंद पडक आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा